Congress खासदार Rahul Gandhi यांनी बुधवारी 19 जून रोजी 54वा वाढदिवस साजरा केला. Rahul गांधींनी त्यांचा व्हिडिओ शेअर केला आणि शुभेच्छांसाठी सर्वांचे आभार मानले. अशात Rahul गांधींनी व्हिडिओमध्ये सर्वांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तरही दिलंय. तो प्रश्न म्हणजे Rahul Gandhi नेहमी पांढरा T shirt का घालतात? वाढदिवसानिमित्त Rahul Gandhi यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर एक व्हिडिओ पोस्ट केला. तुम्ही दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छांसाठी सर्वांचे मनापासून आभार, असं म्हणत Rahul Gandhi यांनी व्हिडिओमधूनच सर्वांचे आभार मानले. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की मला अनेकदा विचारलं जातं की मी नेहमी पांढरा T shirt का घालतो, तर त्यामागचं एक खास कारण आहे. पांढरा T shirt माझ्यासाठी पारदर्शकता, दृढ निश्चय आणि साधेपणाचे प्रतीक आहे. ही मूल्य तुमच्या आयुष्यात कुठे आणि किती उपयुक्त आहेत मला #WhiteTshirtArmy वापरून व्हिडिओमध्ये सांगा. मी तुम्हाला एक पांढरा T shirt भेट देईन. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.